आपण जे नेहमी ठरवतो तेच होते असं नाही. सो वेळेवर कधी कधी प्लॅनही बदलला जातो आणि तसंच काही जीवनाचं असतं आणि आज त्याचा अनुभव तर आलेलाच आहे. So good morning, welcome back to my channel Bhavana's world. So आम्ही मस्तपैकी रेडी झालो होतो सकाळी आणि प्लॅन आमचा होता वेगळीकडे जाण्याचा, पण काही कारणामुळे तो फिसकटला. मग आम्ही वेळेवर असं डिसाईड केलं की चला तर मग आपण जे 2 वर्षापासून प्लॅन करतो आहे तिथे जाऊन बघूया. सो आता आम्ही आलेलो आहोत वरळीला. सो मुंबईमध्ये वरळी इकडे nehru planetarium आहे आणि नेहरू सायन्स सेंटरही आहे. सो आम्ही आलेलो आहोत नेहरू प्लॅनेटोरियमला, नेहरू तारांगण इकडे. सो जो nehru planetarium आहे तिथे 3 शोज असतात, इंग्लिश, मराठी आणि हिंदी. आणि आम्हाला मराठीमधला 1:30चा शो हवा होता आणि तो अनायसे आज आम्हाला मिळाला आहे. पर हेड 150 रुपये तिकीट आहे. तर आता आम्ही एंट्री करत आहोत आणि एंट्री केल्यानंतर लगेचच तुम्हाला मस्तपैकी असे टाईम झोन्स आहेत, वेगवेगळ्या पार्टमध्ये वर्ल्डच्या किती टाईम झालेला आहे ते दर्शवलेलं आहे. त्याच्यानंतर बरेचसे सरफेसेस दाखवलेले आहेत आणि त्याचे डिटेल्स आहेत आणि वेगवेगळ्या प्लॅनेट्सचे शेप्स केलेले आहेत. प्लस तुम्ही ग्रॅव्हिटी म्हणजे तुमचं वजन कुठल्या प्लॅनेटवर किती आहे तेही चेक करू शकता. तेही छोट्या छोट्या रूम्स केलेले आहेत. रिशव खूपच एक्सायटेड झाला होता आणि तशी बघितली तर गर्दीही होती, त्याच्यामुळे फटाफट सगळं चेक करून आम्हाला शोसाठी जायचं होतं. तर अगदी 10 मिनटं ते जे असतात ते लोकं आपल्याला इंट्रोडक्शन देतात अबाउट solar system आणि बाकी रिलेटेड. सो ते झाल्यानंतर आपल्याला मेन जो शो आहे तिथे एंट्री घ्यायची असते आणि त्याच्या आधी तुम्ही इथे कुठेही क्लिक करू शकतात, पण जो मेन हे आहे तिथे तुम्हाला फोटोज क्लिक करणं, व्हिडिओज क्लिक करणं अलाव नाही आहे. आणि म्हणून मग आम्ही इथे जेवढे फोटोज क्लिक करता आले तेवढे क्लिक करून घेतले. सॅटेलाइट्स वगैरे रिलेटेडही माहिती दिलेली आहे, असे बनवलेले आहेत. त्याच्यानंतर मस्तपैकी शो बघितला आम्ही आणि आता बाहेर निघालो आहोत. सो रिशवला तर विचारल्यावर त्याला खूपच आवडलं, म्हणजे असं त्याला तिथेही प्रश्न पडले होते आणि तेही तो हळूहळू विचारत होता, पण खूप मस्त होतं. असं वाटत होतं की अंधाऱ्या रात्रीत आपण सगळे planets बघतोय. आणि त्याच्यानंतर आम्ही जवळच nehru science centre आहे तिथे गेलो. आधी अगदी जवळ वॉकेबल होतं, पण आता त्याची एंट्री जी आहे ती थोडीशी लांब केलेली आहे, त्याच्यामुळे आम्ही हे बसने तिथे गेलो. आणि इथे तुम्ही बघू शकता की इथे तिकीट्स आहेत वेगवेगळ्या प्रकारचे. सो हा बोर्ड तुम्ही बघून तुम्हाला काही पॅकेज हवं असेल तर तुम्ही घेऊ शकतात. आणि आम्ही फक्त नेहरू सायन्स सेंटरची एंट्री म्हणजे 80 रुपये घेतली, कारण की आमच्याकडे टाईम खूप कमी होता.
सो एंट्री घेतल्याबरोबरच असं गार्डन एरियामध्ये वेगवेगळे एक्सपेरिमेंट्स केलेले आहेत, जे आपले बुक्समधले एक्सपेरिमेंट्स आहेत किंवा ज्या काही थेरीज आहेत त्या रिलेटेड हे एक्सपेरिमेंट्स आहेत आणि ते तुम्ही एक्झिक्यूट करून बघू शकता. आणि तिथे ऑलरेडी लिहिलेलं आहे हेल्प म्हणून, तर त्याच्यानुसार तुम्ही ते करून बघू शकतात. आणि असं का होते तेही लिहिलेलं आहे. पण आमच्याबरोबर अमोल असल्यामुळे आम्हाला ते काही बघण्याचं टेन्शन नव्हतं आणि मस्तपैकी अमोल आम्हाला एक्झिक्यूट करून दाखवत होता. तर रिशव खूपच एक्सायटेड होता, सगळे एक्सपेरिमेंट्स तो करून बघतच होता. आणि ॲक्च्युली लहान मुलांसाठी खूप छान आहे nehru science centre. तर तुम्ही जर येणार असेल ना तर जरा पूर्ण दिवस काढून या, खूप छान आहे आणि खूप मोठं आहे फिरण्यासाठी. सो आम्हाला ॲक्च्युली थोडा कमी टाईम होता, त्याच्यामुळे आम्ही खूप फास्टली सगळं बघत होतो. तर इथून तुम्हाला nehru science सेंटरची जी आपण तिकीट घेतलं होतं त्यानुसार एंट्री होती आणि इथे वेगवेगळ्या फ्लोअरनुसार वेगवेगळे टॉपिक कवर्सअप केलेले आहेत, जे साऊंड आहेत, मिरर आहेत, एअरोनॉटिक्स आहेत, इलेक्ट्रिक रिलेटेड आहेत, ह्या सर्व रिलेटेड एक्सपेरिमेंट्स दिलेले आहेत, बॉडी रिलेटेड दाखवलेलं आहे. सो लहान मुलांसाठी खूप छान आहे आणि रिशव त्याची खूप मजा घेत होता, कारण की त्याला प्रत्येक गोष्ट का घडते हे अजूनही कळत नव्हतं. तो अमोल त्याला एक्सप्लेन करत होता आणि त्याला तरीही कुतूहल होतं, कारण की त्याला अजूनही science हा सब्जेक्ट नाही आहे. EVS जरी असला तरी त्याच्यात एक नॉर्मल बेसिक डिटेल्स असतात. सो हे एक्सपेरिमेंट्स त्याच्यासाठी नवीन आहेत आणि तो त्याच्यामुळे एन्जॉय करत होता आणि अमोल त्याला प्रत्येक ठिकाणी एक्सप्लेन करत होता. सो आता आम्ही मस्तपैकी एन्जॉय करतो.
Things, cute, cute things, things, cute, cute things, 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 cute, cute things, things, cute, cute things.
Nehru science सेंटरवरून आता आम्ही निघालेलो आहोत आणि जवळच तिथे अगदी 5 ते 7 मिनटावर मेट्रो स्टेशन आहे आणि तिथून आम्ही आता दादरसाठी मेट्रो ट्रेन पकडत आहोत. सो रिशवसाठी अंडरग्राऊंड मेट्रो ट्रेनने प्रवास हा पहिलाच एक्सपिरियन्स आहे. सो म्हणूनच आम्ही इथे आलो आहेत खास. महालक्ष्मी स्टेशन nehru science सेंटरपासून खूप जवळ आहे, पण तरीही आम्ही मेट्रो स्टेशनने आलेलो आहोत आणि इथून आम्ही आता दादरसाठी ट्रेन पकडतो आहे. रिशवला इथेही काय करू न काय नको असं झालं होतं. त्याची एक्साइटमेंट लेवल खूपच होती आणि ते तिकीट ठेवून जाण्याचा जो एक्सपिरियन्स होता तो त्याला घ्यायचा होता. तो तुम्ही बघू शकता की त्याचं जी एक्साइटमेंट आहे ती पूर्ण दिसून येते. अशा प्रकारे आमचा आजचा दिवस खूप छान गेला, मस्त गेला. तुम्ही पाहिलंच असेल की आम्ही खूप एन्जॉय केला आणि अचानक जो ठरलेला प्लॅन आहे तो नेहमीच सक्सेस होतो ह्याचा एक्सपिरियन्स प्रत्येकाला आलेला असेल. तर लाईफचंही तसंच आहे. जे आपण विचार करतो, जे एक्सपेक्ट करत असतो, कधीकधी ते न घडता त्याच्या विपरीत घडत असतं. आपल्याला वाटत असतं की अरे यार, हे घडलं नाही, आपल्याला किती वाईट वाटत असतं. पण त्याच्यानंतर जे फळ मिळतं ते खरंच छान असतं, जे देवाने आपल्यासाठी ठरवलेलं असतं. आणि आपण जेव्हा काही वर्षानंतर मागे बघतो तेव्हा आपल्याला कळते, अरे तेच आपल्यासाठी योग्य होतं आणि खूप छान होतं. म्हणून जे आहे त्याच्यामध्ये समाधानी राहायला पाहिजे आणि जसं आपल्याला हवं आहे तसं नाही मिळालं तर दुःखी न होता त्याच्या पुढे काय करता येईल हाच विचार करायचा. सो अशा प्रकारे आजचा आमचा दिवस मस्त झालेला. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा जास्तीत जास्त लोकांना, म्हणजे ते त्यांच्या मुलांना घेऊन जातील. आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओ तुम्ही पाहतात पण सबस्क्राईब करत नाही, सो प्लीज सबस्क्राईब करा.
आणि जर तुम्हाला अजून काही नवीन व्हिडिओ पाहिजे असेल तर मला कमेंटही करत जा, म्हणजे मी तसे बनवत जाईल आणि मलाही एक उमेद मिळेल. सो अशा प्रकारे मी आजचा व्हिडिओ आता संपवत आहे. अपेक्षा करते तुम्हाला आवडला असेल. बाय.